चेतवा मशाली ही माझी कविता. राजकारणात नेत्यांची, राजकारणात नेत्यांची गर्दी चिकार झाली. राजकारणात नेत्यांची गर्दी चिकार झाली आणि शिकून जीवनात बेकार फार झाली. आणि शिकून जीवनात बेकार फार झाली. विकत घेत आहे, विकत घेत आहे मत मत पैशाने. विकत घेत आहे मत मत पैशाने. भकास आज त्यांनी, भकास आज त्यांनी मनमानवांची केली. भकास आज त्यांनी मनमानवांची केली. इतक्यात फार झाले, इतक्यात फार झाले बेधुंद व्यसनांनी. इतक्यात फार झाले बेधुंद व्यसनांनी. हरलेल्या मनाची ते मोजतात खोली. हरलेल्या मनाची ते मोजतात खोली. सांगून पाहिले मी, सांगून पाहिले मी त्या माणसांना किती. सांगून पाहिले मी त्या माणसांना किती. अंधार फार झाला, अंधार फार झाला, आता चेतवा मशाली. अंधार फार झाला, आता चेतवा मशाली, आता चेतवा मशाली.